साप आणि मुंगूस यांच्यातील लढाईदरम्यानचे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती पाहिलेच असतील, ज्यामध्ये नागनागिनीमध्ये अडकला होता मुंगूस. मग पुढे जे घडलं ते पाहिल्यानंतर तुमचे देखील डोळे खुलेच्या खुले राहतील. असा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये प्राण्यांमधील थरारक लढतीचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, मात्र सध्याचा हा व्हिडिओ इतका अनोखा आणि मजेशीर आहे की क्वचितच कुणी असे दृश्य कधी पाहिलं असावं. साप आणि मुंगूस यांच्यातील लढाईबद्दल आपण सर्वजण पाहत असतोय. दोघांमधील भांडण पाहून अनेक वेळा लोकांना हसू येतं. मात्र सध्याच्या व्हिडिओमध्ये एक अनोखे दृश्य पाहायला मिळाले. यात साप आणि मुंगूस तर आहेच, सोबतच सापाच्या जोडीला त्याची नागिन देखील दिसून आलेली आहे. हे दृश्य कोणत्या चित्रपटाच्या सीनहूनपेक्षा कमी नाही आहे. आता यांच्या या लढतीत नक्की कोण कोणावर बाजी मारतो आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. साप आणि मुंगूस यांच्या लढाईमध्ये अनेकदा मुंगूस वरचढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मोठमोठे विषारी सापही मुंगूस पाहून पळून जात असतात. मात्र कधीकधी मुंगूस देखील सापापुढे हार मानताना दिसून येतो. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला असेच दृश्य पाहायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये एक नाग आणि नागिन कसा आपला फणा पसरून शेतात उभे आहेत हे तुम्ही पाहू शकताय. अचानक एक मुंगूस देखील तिथे पोहोचतो. मुंगूस हा सापाची शिकार करायला तिथे आलेला असतो, पण बिचारा स्वतःच त्यांच्यात अडकतो. व्हिडिओमध्ये आपल्याला मुंगसाची हतबलता दिसून येते. दोन सापांच्या मध्ये तो निश्चित पडलेला असतो. त्यावेळी साप त्यावर विषारी हल्ला करतानाही दिसून येतोय, ज्याच्या उत्तरार्ध मुंगूसही त्याला चावण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. मात्र त्याची प्रकृती इतकी खराब असते की त्याला सापांच्या या विळख्यातून उठताच येत नाही आणि तेच व्हिडिओचा शेवट होतो. असा हा व्हिडिओ इंडिया यात्रा नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला लाखो लोकांनी पाहिलं असून अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सने म्हटलेलं आहे, घोर कलयुग, लोकांकडे कुणाला मदत करायला वेळ नाही, पण व्हिडिओ बनवायला मात्र वेळ आहे. तर एका युजर्सने म्हटलेलं आहे, मुंगसाला का बांधले? तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.